हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला शाबूची खिचडी कशा प्रकारे करते ते आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात आधी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये कढईमध्ये तेल गरम झाल्यावर चिरलेली मिरची आणि बटाट्याचे काप धुतलेले मी टाकलेले आहे आणि जिरं टाकलेलं आहे आणि ती तेलात बटाटे लाल होऊपर्यंत भाजून घेणार आहे, जेणेकरून बटाटे शिजले जातील आणि खिचडीही चवीला छान लागेल. गॅस फ्लेम ही बारीक ठेवायची आहे आणि बटाटे शिजूपर्यंत थोडा वेळ तेलात भाजून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे बटाटे लवकर शिजतील. आता ह्यामध्ये मी भिजवलेली शाबू घातलेली आहे आणि शेंगाचं कूट घालणार आहे. शेंगाचं कूट तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. आणि त्यानंतर मी मीठ घालणार आहे आणि परतून घेणार आहे. शाबूची खिचडी उशिरापर्यंत गॅस बारीक करून.